आज आपण चाललेलो पाईपलाईन खांदायला. पाईपलाईन खांदणं झालं की मग काय ट्रिपा लय लांब जायचं आहे आपल्याला. सध्या आता अर्धा तास झाले मी चालवतोय, लांब जायचं आहे. आपली मशीन चाललेली पुरी साडे पंचेचाळीस, चार हजार पाचशे तास झालेले आहेत आपल्या मशीनचे, चार हजार पाचशे तास झालेले आहेत. बघू शकता तुम्ही इथं मस्त पाणी पाणी पूल आहे, रस्ता केलेला आपणच हा. हे बघा इथं पाणी आहे, तर आपण पाणी घेऊ इथे एक बार प्यायचं मस्त पाणी. इकडे यायचं का? थोडं रिवर्स घेऊ आपण मस्त पाणी. इथे थांबू थोडं दोन चार मिनटं. पाणी इथं आहे, पाणी घेऊ आपण. कशी मैना, कशी आहे मैना? तर पाणी कुंकून आलेले काही मिळणार नाही, तर आपण पाणी घेऊ. पाणी घेऊन घेतलं आपण. मस्त कॅन्ड आहे पाण्याची. जेसीबी आपली, आपली नाही म्हणा. आता करू चालू आपण. चार हजार पाचशे चाललेली आपली. दरवाजा लावायचा राहिला आपला. तुम्हाला जर जेसीबी शिकायची असेल तर आपल्याला कमेंटमध्ये टाका, आपण व्हिडिओ टाकू. जेसीबी शिकायची तशी काय अडचण नाही. हे पहा आपण जाणार आता पाईपलाईन खांदायला. चला तिथे गेल्यावर तुम्हाला एक पाईपलाईन खांदताना व्हिडिओ दाखवू आपण.